लग्न गेलं उडत, मला का मारलं? नवरा नवरीचा स्टेजवरच राडा. सोशल मीडियावर लग्नातील अनेक गमतीदार व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतात. मात्र त्यात पुन्हा एकदा धमाकेदार व्हिडिओने नेटकऱ्यांचे लक्ष वेधले आहे. नक्की काय घडले ते आपण पाहूया. लग्न हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील एक खास आणि अविस्मरणीय क्षण असतो. मात्र अनेकदा या आनंदाच्या क्षणी काही गमतीशीर किंवा चकित करणाऱ्या गोष्टी घडतात. अशीच एक घटना नुकतीच एका लग्नात घडली आहे, जिथे नवरी नवरदेवामध्ये लग्नाच्या स्टेजवरच हाणामारी झालेली आहे. व्हायरल होत असलेल्या घटनेत तुम्हाला स्टेजवर नवरा नवरीचे एकमेकांना पेढा भरवताना दिसत आहे. सुरुवातीला सगळं ठीक दिसत आहे, पण नवरदेवाने नवरीला जबरदस्तीने मोठा पेढा भरवला. मात्र त्यानंतर संतापलेल्या नवरीनं चक्क नवरदेवाला जोरदार कानाखाली लगावली आहे. हा धक्का बसल्याने नवरदेव संतापला आणि त्याने नवरीला प्रत्युत्तर दिले. त्यानंतर अचानक स्टेजवर झालेल्या प्रकारामुळे लग्नात आलेले पाहुणे आणि नातेवाईक सैरभैर झाले. नेटकऱ्यांच्या भन्नाट प्रतिक्रिया. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला असून अनेक लोकांनी यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यातील कमेंट बॉक्समध्ये काही युजर्सनी लिहिले आहे, आमच्याकडे असं झालं असतं तर पाहुण्यामध्ये राडा झाला असता. तर दुसऱ्या युजरने लिहिले आहे, हद्दच झाली दोघांची. तर तिसऱ्या युजरने लिहिले, नवरी डाम डेंजर दिसते. अशा अनेक.